महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा शहापूर दौऱ्यादरम्यान पडघा विभागात जोरदार स्वागत सन्मान. तर चला जाऊया सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा शहापूर दौऱ्यादरम्यान पडघा विभागात पडघेचे मनसे कार्यकर्ते शैलेश बिडवी व मनसेचे उपसभापती ऋषाली रवींद्र विशे व सर्व मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने राजसाहेब ठाकरे यांच्या पडघा विभागात आगमन निमित्ताने भव्य दिव्य सत्कार समारंभ करण्यात आले. यावेळी शेकडोच्या संख्येने मनसे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र.
हे नव्या युगाचे नव्या पिढीचे विचार आमुचे स्पष्ट.
हे नव्या युगाचे नव्या पिढीचे विचार आमुचे स्पष्ट.
हे आज मराठी जनामनाचा,
हो आज मराठी जनामनाचा राजा एकच जाणा.
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नुसतीच काय मतं मिळवण्यासाठी म्हणून मी हा उद्योग नाही सुरू केला. मला दिसतोय पुढचा धोका आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न ज्या राज ठाकरेंनी काढला त्याची बाजू घेण्यासाठी संसदेमध्ये एक माणूस उभा राहत नाही. या मराठी माणसाची बाजू घ्यायला एक माणूस उभा राहत नाही, एक खासदार उभा राहत नाही. काय चाटायचे ही माणसं? करायचे काय हे खासदार बिनकण्याचे? आमचे कैलासवासी प्रकाश परांजपे जर समजा असते ना, ते उभे राहिले असते, नक्की उभे राहिले असते आणि त्यांनी त्या लोकांना जाब विचारला असता. हा त्यांचा मुलगा काय करत होता? काय नाव त्याचं? आनंद परांजपे. का नाही बोलला तिकडे? दाखवायची होती चमक, गप्प बसलास. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर खासदार तिथे संसदेमध्ये जर बसला असेल तर याच्या पुढे महाराष्ट्राचा अपमान करायची कुठच्याही नेत्याची हिंमत होणार नाही त्या संसदेमध्ये.
धर्म मराठी कर्म मराठी भाषा मराठमोळी.
धर्म मराठी कर्म मराठी भाषा मराठमोळी.
या शहरांची आजवर केली सत्ताधीशांनी दैना.
काय रस्ते येतो, म्हणजे तिथे बदलापूरला जाताना तर मला असं वाटलं एखाद्याला स्पॉन्डिलायटिस जर झाला असेल तर या रस्त्यावरून घेऊन जावा, बरा तरी होईल एखादा माणूस. त्या काय खड्डे आणि किती ते गचा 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 किती काय चालू होतं ते. सगळे ट्रक, सगळ्या गाड्या इथून उजव्या बाजूने जात असतात. MSRTCच्या बसेस राईट साईडने चाललेल्या असतात, वेगाने जात असतात, कोणाचं काही लक्ष नाही. मध्ये माणसं आली, तुडवा, मारा, ठार मारा, सरकारला काही देणं घेणं नाही, फक्त टोल भरा, आमच्याकडे पैसे पोचले पाहिजेत. याला राज्य सरकार म्हणायचं? चला कोण मरतंय कोण काय होतंय ह्याचं काही देणं घेणं नाही, फक्त यांची तुंबड्या भरायच्या आम्ही. आणि त्याच्यावरती राग व्यक्त केल्यावरती सांगायचं की एवढे टोल भरलेत, मला नोटिसा पाठवल्यात, टोल भरल्याचे पैसे मला भरा म्हणे, घंटा भरतो मी.
आजवर ज्यांनी फुकाच केल्या सत्तेच्या फुशाऱ्या,
आजवर ज्यांनी फुकाच केल्या सत्तेच्या फुशाऱ्या,
या बाहेरच्या लोकांना तुम्ही पोचता,
पुढारी जनतेला लुटती.
बाहेरच्या लोकांना पोचतात, स्वतःच्या कुटुंबाला फक्त मोठं करणं आणि आपल्या नातेवाईकांना तिकीटं वाटणं, याच्या पलीकडे माहिती तरी काय आहे ना?
स्वार्थासाठी भ्रष्ट
कोणाचा मुलगा, कोणाची मुलगी, कोणाची सासू, कोणाची सून, कोणाचा जावई, बस यांनाच तिकीट. आणि बाकीच्यांनी काय करायचं सगळ्या जनतेने? सतरंजा यांच्यासाठी. माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाही आहे, तो हाच जन्म, आणि याच जन्मामध्ये याच लोकांवरती विश्वास टाकून आयुष्यातली 5-5 वर्ष अशीच घालवायची आणि पदरी काहीच पडणार नाही. दिवसेंदिवस तोच प्रश्न इतके बिकट होत चाललेले आहेत. आणि निवडणुका म्हणजे सगळ्यांना मजाक वाटतं, गंमत वाटते, पैसे वाटतात, करोडो रुपये वाटले जातात, मग विकत काय घेतात? आपण कोणाच्या ताब्यामध्ये काय देतो आहोत? कशाचा कशाला सगळ्याला विसर पडतो, नुसता फक्त भावना.
भविष्य तुमचे तुम्हीच ठरवा, विरोधकांना अद्दल घडवा.
बिनकण्याचे खासदार नाही पाठवायचे आता, आता कणा असलेले खासदार पाठवायचे, मराठीचा कणा असलेले. ही मराठीची डरकाळी पुन्हा त्या संसदेमध्ये गुंजू देत, घुमू देत.